काही दिवसांपूर्वीच मुंबईतील दादर स्थानकाच्या बाहेर असलेलं ऐंशी वर्ष जुनं हनुमान मंदिर हटवण्याची मागणी रेल्वे प्रशासनाने केली होती. परंतु ही घटना अत्यंत गांभीर्याने घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाने या मंदिराबाहेर आंदोलन केलं आणि आपली चुणूक दाखवण्याचा एक प्रयत्न केला. हा संदर्भ सांगण्यामागचं तात्पर्य असं आहे की शिवसेना फुटल्यापासून किंबहुना दोन हजार एकोणीस साली जेव्हा महायुतीची साथ सोडून उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडी म्हणजेच काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर हात मिळवणी केली तेव्हापासून शिवसेनेची अस्तित्वाची लढाई सुरू झाली की काय अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालं होतं. सत्ता येते आणि जाते, पण कधी कधी राजकारणात शहाणपणाने निर्णय घ्यावे लागतात. पण आता उद्धव ठाकरे यांचा पक्ष आणि ते स्वतःच डेंजर झोनमध्ये आहेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच चघळली जाते. ठाकरे यांना आता खरंच आपला लढवय्येपणा दाखवून देण्याची वेळ आली आहे का? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं भवितव्य नेमकं काय? या सगळ्याच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. रोखठोक भूमिका आणि विरोधकांना थेट अंगावर घेणं याशिवाय राजकारणात शहाणपणाने निर्णय घेऊन प्रवाहाच्या विरोधात जाण्याची भूमिका बाळासाहेब ठाकरे यांनी वेळप्रसंगी कोणताही मागचा पुढचा विचार न करता घेतली. याची अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील. ठाकरे हे पूर्वीपासूनच किंगमेकरच्या भूमिकेत असल्याचं आपण पाहिलं होतं. स्वतः प्रत्यक्षरित्या निवडणुकीत उभा राहून निवडणूक ठाकरेंनी कधीही लढवली नव्हती, पण उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे याला अपवाद ठरले. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर शिवसेना पूर्णपणे बदलून गेली असं बोललं जात होतं. अशातच दोन हजार एकोणीस साली याचा प्रत्यय संपूर्ण महाराष्ट्राला आला, कारण उद्धव ठाकरेंनी भाजपबरोबर फारकत घेतली आणि ज्या काँग्रेस राष्ट्रवादीला बाळासाहेब ठाकरे यांनी कायम विरोध दर्शवला होता त्यांच्याच खांद्याला खांदा लावून उद्धव ठाकरे सत्तेत आले आणि मुख्यमंत्री पदाची धुरा त्यांनी आपल्या हाती घेतली. तेव्हा ही गोष्ट खऱ्या अर्थाने अधोरेखित झाली की बाळासाहेबांची शिवसेना ही आता धोक्यात आली आहे. काहीही झालं तरी काँग्रेस बरोबर जाणार नाही अशी भूमिका ते त्याच काँग्रेस सोबत मांडीला मांडी लावून बसणे इथपर्यंतचा प्रवास खरं तर विचार करायला लावणार आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका या नुकत्याच संपलेल्या आहेत. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी हे तीन पक्ष सत्तेत आहेत. आता उद्धव ठाकरे यांची शिवसेना पुन्हा कधी सत्तेवर येणार हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरितच आहे. सध्याच्या निवडणुकांचे निकाल लक्षात घेतले तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पुढचे पाच वर्ष मोठा संघर्ष करावा लागणार आहे अशीच परिस्थिती दिसते. नुकतीच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची भेट झाली. निमित्त होतं त्यांच्या घरच्या एका विवाह कार्यक्रमाचं, पण यावरूनही मोठ्या प्रमाणात चर्चांना पेव फुटलं की दोघे भाऊ एकत्र येणार, दोघा भावांची चर्चा झाली वगैरे वगैरे. पण राज ठाकरेंची मनसे असेल किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना या दोन्ही पक्षांना आता लवकर चांगले दिवस येतील याची शक्यता धूसर आहे अशीच परिस्थिती दिसते. अर्थात यालाही काही कारणं आहेत. महत्त्वाचं कारण म्हणजे ज्यावेळी काँग्रेसच्या विरोधात शिवसेना लढत होती त्यावेळेस तो लढा त्यांच्यासाठी काही प्रमाणात सोपा होता असं म्हणावं लागेल.
पण आता शिवसेनेचा लढा हा बलाढ्य अशा भाजपसोबत आहे, त्यामुळे ही लढाई सोपी नक्कीच नाहीये. Uddhav thackeray आणि विशेषतः sanjay raut यांच्या हे कदाचित लक्षात आले आणि त्यामुळेच प्रत्येक गोष्टीवर सरकारला आपण कसं टार्गेट करू शकतो या दृष्टीने त्यांचे कायम प्रयत्न सुरू असतात आणि सरकारविरोधी बोलण्याची एकही संधी sanjay raut तरी सोडत नसल्याचं आपण पाहतोय. कारण रोज त्यांची पत्रकार परिषद होते, रोज ते पत्रकारांशी संवाद साधतात आणि राज्याच्या देशाच्या विविध मुद्द्यांवरून ते चांगलीच सरकारची खळपट्टी काढतात. आता नुकत्याच पार पडलेल्या उद्धव ठाकरेंच्या एका पत्रकार परिषदेचा संदर्भ जर घ्यायचा तर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर तिखट शब्दात हल्लाबोल केला. पण दुसरीकडे मात्र नुकतेच मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातील त्यांची जी पूर्वी भूमिका असायची त्या भूमिकेला आता जी पहिली जी धार असायची ती धार आता काही प्रमाणात कमी झाल्याचं दिसलं. अर्थात याच्या मागची ही कारणं शोधून काढणं गरजेचं आहे. पण सध्या काय तर Uddhav thackeray हे लढतायत, याचे परिणाम काय होतील हे येणारा काळ ठरवेल. पण शिवसेनेचा जो जुना मंत्र होता तो म्हणजे अन्याय तिथे शिवसेना, अत्याचार तिथे शिवसेना, हा मंत्र पुन्हा एकदा अंगीकारण्याची गरज आता निर्माण झाली. महाविकास आघाडीमध्ये एकट्या शिवसेनेचं अस्तित्व काय आहे याचा जर आढावा घ्यायला गेलं, याचा जर शोध घ्यायला गेलं तर त्याचं उत्तर शोधणं फार अवघड झालंय. पण सध्या भाजपच्या ध्येय धोरणांविरोधात भूमिका मांडून आणि आपल्या पक्षाचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करण्यासाठी महाविकास आघाडीतीलच महत्त्वाचा पक्ष म्हणून भूमिका घेणं आणि आपलं वेगळेपण सिद्ध करण्याची गरज शिवसेनेला निर्माण झाली आहे, जेणेकरून हा संदेश संपूर्ण महाराष्ट्रभरातील जनतेपर्यंत पोहोचेल की शिवसेनेचं अस्तित्व हे आजही टिकून आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेने वीस जागांवर आपली मशाल पेटवली. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की विधिमंडळ असेल किंवा विधिमंडळाच्या बाहेर उद्धव ठाकरेंचे हे वीस शिलेदार सरकार विरोधात काय भूमिका मांडतात, कशा पद्धतीने ते भूमिका मांडतात आणि आपल्या शिवसेनेचा आवाज ते कशा पद्धतीने बुलंद करतात यावर सगळी दारोमदार याच सगळ्या गोष्टींवरती अवलंबून आहे. आताची परिस्थिती पाहिली तर राज्यात देवेंद्र फडणवीस आणि केंद्रात मोदी शहा हे शिवसेनेला हलक्यात घेऊन मोकळं रान देतील अशी परिस्थिती अजिबातच नाहीये. पण आपले सहकारी पक्ष असतील त्यांना बरोबर घेऊन किंवा ते बरोबर नसतील तरी आपलं महाराष्ट्रासाठीचं असलेलं योगदान आणि भूमिका ही स्पष्टपणे मांडणं, लढवय्येपणा दाखवणं आणि शिवसेना ही पूर्वीसारखीच शिवसेना आहे, जी बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली होती तीच शिवसेना आताही आहे, हे लोकांपर्यंत पुन्हा रुजवणं आणि पोहोचवणं ही काळाची गरज निर्माण झाली आहे. आणि Uddhav thackeray समोर सध्या हे मोठं आव्हान आहे. हे आव्हान Uddhav thackeray यांना पेलेल का? शिवसेनेच्या अस्तित्वाच्या लढाईत मशाल पेटती राहील का? या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी tod Marathiच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.